श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 मे, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायही केले जातात आणि आज म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीला गणपतीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने फक्त एक दिवसातच चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होऊन आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. गणपती बाप्पांची कृपा सदैव त्या घरावरती राहील असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. पहा, धार्मिक शास्त्रामध्ये श्री गणेशाला प्रथम पूजनीय मानले जाते. गणेशाची आराधना केल्यानंतर कोणत्याही कार्यात अडथळा येत नाही, म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वीच बाप्पांची पूजा करून त्या शुभ कार्याला सुरुवात केली जाते. संकष्टी चतुर्थीचं व्रत करून गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःखांचा नाश होतो. गणेशाच्या आशीर्वादाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात अनेक अडचणीवर मात करता येते. श्री गणेशाच्या कृपेने कामात यश मिळते आणि एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनात समृद्धी प्राप्ती होत असते. या दिवशी आपण जे उपाय करतो त्या उपायांचा निश्चितच फळ व्यक्तीला प्राप्त होतं. व्यक्तीच्या जीवनातील अडीअडचणी या दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला या चतुर्थी दिवशी एक उपाय करायचा आहे. जर आपण आर्थिक समस्यामध्ये असेल, आर्थिक समस्या आपल्यावरती असेल, पैशांच्या सतत अडचणी येत असेल, पैसे येण्याचे मार्ग हे बंद झालेले असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे हवा तसा आपल्याला पैसा मिळत नसेल, आलेला पैसा हा स्थिर राहत नसेल, तर आपल्याला पैशासंबंधित अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. अर्थात लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपण हा उपाय करणार आहे. उपाय हा खूप सोपा आहे, परंतु खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला या चतुर्थ दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे.
बाप्पा आपल्या घरामध्ये असतातच, प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची ही मूर्ती असतेच. असं एकही घर नसेल का त्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही नसेल. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये थोडेफार संकट विघ्न हे येतातच आणि त्यांना सामोरे जाण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पा हे असतात. तर या बाप्पांवरती आपल्याला 11 पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात ठेवायची, बाप्पांना जास्वंदाचे फुलं आणि दुर्वा अर्पण करायच्या आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कोणतेही उपाय करण्याच्या अगोदर उपासना ही खूप महत्त्वाची असते, पूजा करणे खूप महत्त्वाचं असतं, म्हणून पूजा करायची आणि यानंतर उपाय करायचा, जेणेकरून आपण जो उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये तुम्हाला श्रीयंत्र जे असतं बघा, आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र हे असतंच, तर ते श्रीयंत्र आणि त्यामध्ये एक सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. नवीन वस्त्र घ्यायचं आहे, नवीन वस्त्र देवासमोर अंथरायचं, तिथे एक श्रीयंत्र आणि सोबत एक सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला त्या श्रीयंत्राची आणि सुपारीची हळदी कुंकू अक्षदा फुलं तुम्हाला अर्पण करून पूजा करायची आहेत, गणपती बाप्पांची पूजा करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा जो तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा किंवा साधा आणि सोपा बाप्पांचा मंत्र ओम गण गणपते नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. ही सेवा करून झाल्यानंतरनं त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला ते श्रीयंत्र आणि सुपारी जी आहे तर ती तुम्हाला गुंडाळायची आहेत आणि तुम्हाला या वस्तू तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. जिथे तुमचे पैसे असतात, लक्ष्मी असते, अशा ठिकाणी तुम्हाला या दोन वस्तू ठेवायच्या आहेत. बघा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं, जेणेकरून आपल्या घरावर असणारे विघ्न संकट दूर करण्याचं काम ती सुपारी करत असते आणि श्रीयंत्र हे लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. यामुळे आपल्या घरात असणाऱ्या आर्थिक समस्या नक्कीच दूर होतील, त्याचबरोबर जीवनातील सर्व संकट आणि या अडचणी देखील दूर होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो दारिद्र्य, गरिबी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगत आहे, तोही तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. उपाय तुम्हाला का करायचा आहे ते पहा. जर तुमच्या जीवनामध्ये काही संकट असेल, काही अडथळे येत असेल, तुमचं एखादं महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कामात तुम्हाला नेहमी अपयश येत असेल, जीवनात वारंवार एकामागून एक संकट येत असेल, तर यासारख्या समस्या तुम्हाला दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्या चतुर्थी दिवशी गणपतीसमोर 2 सुपारी आणि 2 वेलची ठेवून त्यांची पूजा करायची आहे. या उपायाने विघ्नहर्ता गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करतात. तुम्ही ज्या 2 सुपाऱ्या आणि 2 वेलची ठेवून त्यांची पूजा केलेली आहे तर त्या तुम्हाला काय करायच्या, चतुर्थी संपल्यानंतरनं दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या 2 वेलची आणि 2 सुपारी घेऊन तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये जायचं आणि तिथे तुम्हाला बाप्पांच्या मंदिरामध्ये ठेवून यायचे आहेत. आणि पुन्हा एकदा बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहेत की तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 2 उपाय करायचे आहेत. दोनही उपाय खूप प्रभावी आहेत, यामुळे नक्कीच तुम्ही करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.